राज्यातील jal jeevan मिशनच्या कंत्राटदारांच्या अडचणीत वाढ. हजारो कोटींची थकबाकी केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता धूसर, तर पैसे येईपर्यंत तरतूद करा, केंद्राचं राज्यांना पत्र. पंधरा ऑगस्टला रायगडमध्ये aditi tatkare तर Nashik मध्ये मंत्री Girish Mahajan च ध्वजारोहण करणार. Shivseneचे Bharat Gogawale आणि Dada Bhuseंच्या पदरी पुन्हा निराशा. मंत्रिमंडळ बैठकीत Nashik आणि Raigadच्या पालकमंत्रीपदाबाबत चर्चा होण्याची शक्यता. स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाबाबतचा निर्णय जाहीर झाल्यामुळे नाराज मंत्री प्रश्न उपस्थित करण्याची चिन्ह. बीडच्या Vaidyanath Bankच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचा आज निकाल. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी. निवडणुकीत मुंडे बहीण भावाची प्रतिष्ठा पणाला. दोन हजार चोवीसच्या प्रचारादरम्यान अॅट्रॉसिटी टाकत अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे, गृहमंत्री फडणवीसांचा दबाव. मुंबईतील मेळाव्यात Bhaskar Jadhavांचा गोप्यस्फोट, ब्राह्मण समाजावरही आगपाखड. Ahilyanagarमध्ये एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींच्या गृह चौकशीचं काम, मात्र अंगणवाडी सेविकांच्या अधिकच्या कामाला नकार, आधीच ज्यादा काम असल्याचा सूर. Lok sabha त चर्चेशिवाय नवीन आयकर विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर. युनिफाईड पेन्शन योजनेच्या सदस्यांना कर सवलती देणं विधेयकाचं उद्दिष्ट. उशिरा रिटर्न भरणाऱ्यांना परतावा मिळणार, तर शून्य टीडीएसचाही पर्याय असेल. बिहारमधल्या मतदार यादी प्रकरणी आजही संसदेत गदारोळाची शक्यता. चर्चेसाठी विरोधक अडले तर मतदार यादी आढावा प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. मालेगाव स्फोटातून निर्दोष सुटकेनंतर कर्नल पुरोहितांवरील सोळा वर्षांची लष्करी बंदी हटण्याची शक्यता. प्रमोशन पोस्टिंगबाबतचे निर्बंध हटण्याची चिन्ह, फाईल सदर्न कमांडला पाठवली. पाकिस्तान सुप्रीम कोर्टात आज इम्रान खानच्या जामीन अर्जावर सुनावणी. इम्रान खानवरती लष्करी आणि सरकारी इमारतींवरील हल्ल्यांना प्रोत्साहन दिल्याचा आरोप. भारत पाकिस्तान युद्ध आपणच थांबवलं, डोनाल्ड ट्रम्प यांचा पुन्हा दावा. हस्तक्षेप केला नसता तर संघर्षाचं रूपांतर आण्विक युद्धात झालं असतं, ट्रम्प यांच्याकडनं भीती व्यक्त. भिवंडीत भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्षासह दोघांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या. हल्ल्यानंतर पसार झालेल्या मारेकऱ्यांचा शोध सुरू.
खालिद का शिवाजी चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणा, शिवप्रेमी संघटना मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेऊन मागणी करणार. सह्याद्री अतिथीगृहावरती भेट होण्याची शक्यता. श्रावणात आज अंगारकी चतुर्थीचा योग. सकाळपासूनच गणपतीपुळे सिद्धिविनायकासह अनेक गणपतींच्या मंदिरात भाविकांची गर्दी. सिद्धिविनायक मंदिरात महापूजेचंही आयोजन.